अरे उमेदवार मिळत नव्हता राष्ट्रवादीला, माझ्या समोर द्यायला आज उमापूर येथील माझ्या प्रचाराच्या सभेला मंचावर उपस्थित ज्यांनी आताच आपल्याला मार्गदर्शन केलं, आपल्या सर्वांच्या लाडक्या, आपल्या पुढे कार्यरत असलेल्या गीता भाभी, तसेच एक छोटा पॅकेट बडा धमाका मी ऐकला, ते म्हणजे शिवराज पवार, मंचावर उपस्थित नगराध्यक्ष सुशीलजी जावंदार, आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक आणि मुंडे साहेबांपासून तळमळीने आमचं काम करत असलेले प्रकाश काका सुरवसे, नेहमी त्यांचं भाषण आकर्षणाचा विषय असतो ते आमचे देवी शाह, आणि आमच्या निवडणुकीसाठी, माझ्या निवडणुकीसाठी आवाज फक्त आवाज वाढव, बाकी काही होत फक्त आवाज वाढव. आणि जे नेहमी या निवडणुकीसाठी तळमळीने काम करत आहेत, सर्व वंचित समाजांना एकत्र त्यांची मोठ बाजत आहे, ते आदरणीय प्राध्यापक PT Chavan sir, Mahesh काका आहेर उमापूरचे सरपंच, रावसाहेब काळे, परमेश्वर बागमोगळे आमच्या राजसप चे जिल्हाध्यक्ष, आणि मी पण चालले आता जानकर साहेबांच्या प्रचाराला 23 तारखेला परत, रविराज आहे, देवीदास खरात, श्याम कुंड, पांडुरंग खडके, सुरेश हाते, रत्नमाला मोते, दादासाहेब गिरी, रेवती हुंबर्डे, जयदेव गोला, शिवभाऊ बेंद्रे, याया खान, मधुकर तोर, उपस्थित सर्व मान्यवर आणि एवढ्या संख्येने उपस्थित या उमापूर जिल्हा परिषद गटातील सर्व आलेली वडीलधारी मंडळी, युवा बांधव आणि माता भगिनी, सर्वप्रथम मी आपल्या सर्वांचे आभार मानते की आपण सर्व इथे एवढ्या संख्येने आलात. या मंचावर आलेले सर्व लोक आज आहेत, पण आपण सर्व जर कल्पना असेल आपल्याला की आज आपल्याबरोबर लक्ष्मणांना इथे येऊ शकले नाही. लक्ष्मणांना आजारी असल्यामुळे विशिष्ट पथ्य पाळणं अत्यंत आवश्यक असल्यामुळे उन्हाचा पारा वाढत चाललेला आहे आणि पाण्याचं मोजून प्राशन करायचं असल्यामुळे त्यांना आम्हीच असं सांगितलं की तुम्ही मुख्य सभेला या, प्रत्येक सभेला यायची आवश्यकता नाही. नुकतीच त्यांच्यावर एक प्रोसिजर झाली, एक शस्त्रक्रिया झालेली आहे आणि त्यांचा जीव लहान मुलाचा असल्यामुळे त्यांनी स्वतः आराम करावा अशी आमची स्वतःची इच्छा आहे. त्यांनी मला आज सकाळी म्हणले मी येणार नाही, मग मला माहित नव्हतं की एवढं प्रपथ्य आहे. परत म्हणले येणार, परत म्हणले नाही. मग मी सगळी माहिती घेतली गीता भाभींकडून आणि खरंच त्यांनी आराम केला पाहिजे असं मला वाटतं. आणि आज बरेच सगळ्यांचेच भाषण इतके चांगले झाले की मला खूप कमी बोलावं लागेल असं दिसतंय. पहिले असं असायचं की मला खूप भाषण करावं लागायचं, म्हणजे खरंच मी आता सिनियर लीडर झालेली आहे. गीता भाभी, शिवराज मला लहान भाऊ नाही, आता मुलासारखंच आहे. मलाही मुलगा 23 वर्षात लागेल त्याला. आता मे मध्ये 13 मेला माझ्या मुलाला 23वां सुरू होईल, त्यामुळे मी आता त्या रोलमध्ये आहे. आणि या सगळ्या तरुण मुलांना बघून मला कौतुक वाटतं. जेव्हा मुंडे साहेबांनी मला राजकारणात आणलं तेव्हा मी मुंडे साहेबांना विचारलं की तुम्ही मला काय राजकारणात आणलं? चांगलं मी घरी होते, धूळ खात नव्हते, मातीत जात नव्हते, ऊन लागत नव्हतं, चेहरा पण गोरा होता, बघा कशी राजकारणात काळे झाले. मुंडे साहेबांना काय आणलं मला? ते मला म्हणायचे, माझ्यानंतर या लोकांची काळजी कोण घेणार? ते काही पण म्हणतात, तुम्हाला काय झाले, चांगले धडधाकट आहे, तुम्हाला काय झाले? बघा, माणसाला ना माहित नाही ईश्वर काय संघर्ष आपल्या वाट्याला नेऊन ठेवतो. ज्यांनी कधी आयुष्यात शिंकले नाही, ज्यांनी कधी आयुष्यात एक गोळी घेतली नाही, तो माणूस असा हट्टा कट्टा धाकट माणूस असा क्षणात कापूर जसा आपण लावतो, खाली काहीच ठेवत नाही, तसा निघून गेला. आज त्यांच्या पश्चात ती जागा मला धरावी लागली, त्याच्यासाठी मला खूप कसरत करावी लागली. एवढी मोठी चप्पल, एवढेसे माझे पाय, एवढा मोठा सदरा आणि एवढासा माझा आकार, त्यामध्ये बसणं सोपं नव्हतं माझ्यासाठी. त्यामुळे पहिले 5 वर्ष तर मला सुधरतच नव्हतं मी काय, मला वाटतं माझ्या अंगातच साहेब आले आणि मला काय कळतच नाही, ही परिस्थिती झाली. 5 वर्ष पडल्यानंतरचे जे मला मिळाले त्या 5 वर्षात मला माझा शोध लागला. मला काय करायचंय, मी काय करू शकते, मी काय केलं पाहिजे, या अनेक प्रश्नांची उत्तरं मला मिळाली. कधी कधी माणसाला खूप माहीत असतं पण वेळ नसतो श्वास घ्यायला देखील. आणि अशा वेळी आपल्याला काहीतरी खूप अर्जंट विषय हाताळायचा असतो आणि आपण त्याच्याकडे लक्ष केंद्रित करतो. 5 वर्ष काम केल्यानंतर दिल्लीमध्ये मोदीजी समवेत, अमित शहा समवेत, अगदी मोठमोठे मुख्यमंत्री, मोठमोठे नितीनजी गडकरींसारखे नेते यांच्याशी रेग्युलर भेटी गाठी होत गेल्या. मध्य प्रदेश सारख्या भागामध्ये काम करायची संधी मिळाली आणि मी आपलं बीड आणि परळी याच्या पलीकडे फार लोक लावायचे नाही असं काम केलं. पण बघा, काळाची गरज असते. कालपासून 10 उमेदवारांचे फोन आले, ताई तुमची सभा पाहिजेच. मिळाले, मला कशाला त्रास देता, 20 लोक सभा घ्यायला तुमचे आहेत, मला माझ्या उमेदवारीचं काम करू द्या. मी जेव्हा आमदार होते राज्यभर फिरले, 25 आमदार निवडून आणण्यासाठी योगदान दिलं. मी पडल्यानंतर 5 वर्ष कसे गेले मला माहिती आहे, पण कुणी डोळ्यात अश्रू घेऊन आलं, विनवणी केली की मला त्याला नाही म्हणता येत नाही, ही गोपीनाथ मुंडेचं रक्त आहे. आणि म्हणून मला कोणी की ताई तुमची एक सभा मला निवडून आणून देऊ शकते, तर त्या माणसासाठी जावं वाटतं. मला हा स्वार्थ वाटत नाही की त्यांनी पडावं आपणच निवडून यावं. पक्षासाठी परत काम करण्यासाठी मी सज्ज होऊन काम करते. 5 वर्ष असं वाटलं की आपण कशासाठी लायक नाही का, कुठल्या पदासाठी, कुठल्या निर्णयासाठी. पण लोकांनी आज जेव्हा सांगितलं की पंकजाताईंचीच सभा पाहिजे, वाशिमला पाहिजे, अमरावतीला पाहिजे, बुलढाण्याला पाहिजे, संभाजीनगरला पाहिजे, नागरला पाहिजे, तेव्हा असं वाटलं नाही, लोकांनी न्याय केला. पण हा न्याय उपयोगाचा नाही. जर तुम्ही आमदार, खासदार, नामदार कुठल्याही पदावर नसाल तर तुम्ही आंदोलन करू शकता, तुम्ही मागण्या करू शकता, तुम्ही उपोषण करू शकता, पण न्याय जर द्यायचा असेल तर संवैधानिक शक्ती ही महत्वाची आहे. मी 5 वर्ष नव्हते म्हणून तुमचा फोन वाजला की नाही? वाजला नाही. आता तुम्हाला विमा मिळाला नाही, तुम्हाला रस्ते आल्या रस्त्यावर जेव्हा बाप्पासाहेब पवारांचा भारतीय जनता पार्टीत प्रवेश झाला तेव्हा त्या सभेला मी होते आणि बाप्पासाहेबांची स्टाईल होती, ते फिल्मी डायलॉग म्हणायचे भाषणामध्ये. त्यांचा स्वभाव वेगळा होता, आमच्या जर शांत आहेत, त्यांचा स्वभाव वेगळा होता, ते बिनधास्त बोलायचे का पिक्चरचे डायलॉग म्हणायचे. आणि त्यांचा प्रवेश झाला तेव्हा मी आणि लक्ष्मणांनी हा जिल्हा, हे मतदारसंघ पिंजून काढला. पिंजून काढल्यानंतर आम्ही बघायचो किती खड्डे, किती दुरावस्था, ही फक्त गेवराईची नाही, अख्ख्या जिल्ह्याची परिस्थिती. मी मुंडे साहेबांना भांडायचे की काय हे रस्ते, काय हे पाणी नाही लोकांना, ही अवस्था. म्हणायचे बरं बरं सरकार आल्यावर करू, तू फार मंत्री होणारच ना. सहज बोलून गेले मुंडे साहेब, तुम्ही मंत्री झाले. ज्या ज्या गोष्टीसाठी मी भांडले मुंडे साहेबांना, त्या गोष्टी मी योजनेच्या रूपात तुमच्या समोर ताटात वाढावं तशा वाढल्या. लक्ष्मणांचं तिकीट पहिले जाहीर झालं, राज्यातलं कुठलंही तिकीट जाहीर झालं नव्हतं, पण लक्ष्मणांचं महाराष्ट्रातलं सगळ्यात पहिलं तिकीट 2014 मध्ये मी जाहीर केलं. आणि पाठीशी त्यांच्या खंबीरपणे उभे राहिले, कामं केले. ग्रामविकास खात्याचे 90% काम आहेत. गडकरी साहेबांकडे नेलं, सगळ्यांना सगळ्यांचे पत्र दिले, नॅशनल हायवे केले, पाणी पुरवठ्याच्या योजना, ग्रामपंचायत कार्यालय सर्व केले. पण मुंडे साहेब असते तर एक गोष्ट करू शकलो असतो जे पुढच्या लोकांना नाही करता आलं. मी जीवापाड प्रयत्न केले, बाळराजेंचा विषय मुंडे साहेबांनी जो शब्द दिला. पण काय करणार, सगळे तंत्र बदलले, सगळे यंत्र बदलले, सगळे मंत्र बदलले, परिस्थिती बदलली. पण मला आता आज शिवराजमध्ये बाळराजेंचा अंश दिसला त्यांच्या लक्ष्मणांना एक त्यांच्या मेरिटमुळे मी त्यांच्या बरोबर राहिले. टिपिकल राजकारणी ते नाही, कुणाला मान देणं, कुणाला हॅलो हाय म्हणणं, कुणाचं कौतुक करणं त्यांना जमत नाही, बिलकुल जमत नाही. पण त्यांच्यावर एकदा ॲट्रॉसिटी झाली होती चुकीची, तेव्हा सगळं एवढ्या रस्त्यावर उभं होतं, तर मी पालकमंत्री असून सुद्धा तेव्हा रस्त्यावर त्यांच्यासाठी उतरले. त्यांच्या काय होतं ते आमच्या दोघांचा विषय आहे काय ते, पण त्यांच्या पाठीशी उभे राहिले. आज ईश्वराने त्यांना चांगली प्रकृती द्यावी एवढंच या मी निमित्ताने सांगू शकते. मला ही निवडणूक सोपी आहे का जड आहे हा प्रश्न जर मी तुम्हाला विचारला तर माझ्यावर प्रेम करणारे म्हणतील सोपी आहे आणि माझ्यावर प्रेम न करणारे म्हणतील जड आहे. पण मला असा माणूसच सापडेना जो माझ्यावर प्रेम करत नाही. उमेदवार सुद्धा माझ्यावर तिरस्कार करत नाही बरं का, समोरचा गडबड झाली त्याची त्यांची. अरे उमेदवार नव्हता राष्ट्रवादीला, माझ्या समोर द्यायला शेवटी इकडच्या अर्ध्या राष्ट्रवादीतून तिकडच्या राष्ट्रवादीत एक फूट करून उमेदवार उभा राहिला. ही परिस्थिती आहे. सोपी होती लढाई, पण नियतीला मान्य नाही. तुमची लेक लढाई लढून जिंकून एक योद्धा बनूनच दिल्लीत गेली पाहिजे. हा उमेदवार पसंत नाही कुणाला का? हो, उमेदवार पसंत नाही. उमेदवाराविषयी तक्रार आहे का? नाही. उमेदवारांनी काही केलं नाही का जिल्ह्यासाठी? भरपूर केलंय. प्रत्येक जाती धर्माचा माणूस जो शेती करतो तो म्हणतो पंकजाताई के दिन अच्छे दिन थे, पंकजाताई होती तेव्हा खूप काम होतो, विमा होता, अनुदान होतं, शेतकऱ्याला आधार होता. ते 5 वर्ष मी एकटीने वनवास काढलाय का गणेशा? हो, जिल्ह्याने पण वनवास काढलाय की नाही? सरकार नव्हतं 2.5 वर्ष आणि नंतर आलं तरी काही तिथं नसल्याचं थोडं तरी तुम्हाला नक्कीच अडचण निर्माण होत असेल. कधी आपण चहा पाणी तोड पाणी केलं नाही. कधी लक्ष्मणांनी मला म्हणायचे काही 25-15ची यादी मी देऊन टाकायचे, पुन्हा विचारायचं नाही कोणत्या कार्यकर्त्याचा माझा आहे का तुमचा आहे, कधीच विचारलं. मी या मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेचा या आराखडाच मी बनवलाय. कोणीही पुढे मंत्री झाला तरी त्याला त्याच्यातूनच काम द्यावं लागतंय, त्यामुळे तुमच्या कामाला धक्काच लागू शकत नाही असा तो निर्णय घेतलेला. वाडी वस्त्या तांड्यांवर विकास केला पाहिजे, वंचित माणसापर्यंत विकास केला पाहिजे, ही माझी धडपड असते आणि ती धडपड मी केली. मग ही धडपड अशीच बसू द्यायची का? घरात बसून भाषण देऊन उपयोग आहे का? प्रत्यक्षात संविधानिक पदावर जाऊन संसदेत जेव्हा मी जोरात आवाज करेल तेव्हा प्रत्येक जिल्ह्याच्या माणसाला अभिमान वाटल्याशिवाय राहणार. जेव्हा संसदेमध्ये मी जोरात तुमच्यासाठी आपटून मोठ भाषण करेल तेव्हा तुम्हाला न्याय मिळवून दिल्याशिवाय राहणार. प्रीतमताईंनी उत्तम काम केलंय. प्रीतमताईंनी 10 वर्ष खूप मेहनत केली. मला नाही जमत एक गोष्ट, प्रत्येक ठिकाणी जाणं, कारण माझा व्याप मोठा आहे, मला राज्य सांभाळायचं असतं, आता तर देशात काम करावं लागतं. तर ते प्रीतमताईंनी अत्यंत आनंदाने आणि अत्यंत कष्टाने केलं. माझी इच्छा होती की मोदी बरोबर प्रीतमताई हॅट्रिक व्हावं. पण मोदीजींची काय इच्छा आहे देवालाच माहिती, त्यांची इच्छा त्यांनाच माहिती. मला ही संधी का दिली मला माहित नाही. लोक म्हणतात ताई मंत्री होणार, ताई आमदार होणार, पण मी असलं काही म्हणत नाही. मी एवढाच विचार करते की मी तिथे गेल्यावर ते मला नावाने ओळखतात. मी मोदीजी म्हणलं की ते पंकजा म्हणून मला उत्तर देतील आणि मी काय करेल, प्रत्येक वेळी मी मोदीजी म्हणेल तेव्हा एक माझ्या जिल्ह्यासाठी काम करेल, माझ्या समाज समुदायासाठी, वंचितांसाठी, पीडितांसाठी मी काम करेल, ही माझी इच्छा आहे आणि ही इच्छा पूर्ण करायची. माझा माझ्यावर काही दोष लावता येत नाही. हो विनीत चव्हाण साहेब, काय पंकजाताई दोष? मग भेद करा, विभेद काय विभेद? तर जातीवाद. पंकजा मुंडे आल्यानंतर जातीचं बघा, जातीचं बघा, आणि जातीचं काय बघा, मातीचं बघा, मातीचं बघा, या जिल्ह्याच्या मातीचं बघा. अरे या जिल्ह्याच्या मातीची सेवा जर तुम्ही केली तर त्याचा इतिहास जर लिहिला, मुंडे साहेब मोठे देव माणूस आहे, माझ्या औकात नाही त्यांच्याशी बरोबर करायची, तर माझं नाव नंबर 1 ला असेल का नाही? असेल का नाही? कोणीही म्हणेल हो आहे. पण आता वाटायला त्यांना काय होईल की आरक्षणाचा विषय टेन्शन आहे, पण आरक्षणाची निवडणूक विधानसभेत आहे, विधानसभेच्या पटलावरचे ते निर्णय आहे, मुख्यमंत्र्यांनी दिलेला शब्द आहे आणि तो बीड जिल्ह्यामध्ये संसदेच्या निवडणुकीत आपल्याला त्या शब्दाचा विषय नाही, तो विषय नंतर आहे आणि ज्यांनी शब्द दिले ते नक्कीच पूर्ण करतील. मी कधी या विषयात पडले नाही, जात पात धर्म याच्या पलीकडे गेले. मला हे लोक ओरडायले तर ते लोक ओरडायले असं नसतं. जातीचा विषय हा आहे, जात प्रत्येकाला प्रिय असली पाहिजे याच्याविषयी काही नाही, पण जातीवाद हा चांगला नाही. जेव्हा मी शिवशक्ती परिक्रमा करत होते तेव्हा मराठा आरक्षणाचं आंदोलन चालू होतं, तेव्हा मला विचारलं पत्रकारांनी तुमचं म्हणणं काय? मी म्हणलं की बहुजनांमध्ये आणि मराठा समाजामध्ये मोठी दरी काढण्याचा हा घाट आहे, हा घाट आपल्याला पूर्ण यशस्वी होऊ द्यायचा नाही. नेहमी हीच भूमिका मांडली, कारण मी माऊलीच्या नजरेने तुम्हाला बघते, एका आईच्या नजरेने जिल्ह्याकडे बघते. एक माणूस माझ्या मांडीवर येऊन एक लेकरू जरी बसलं तर दुसरं लांब वरून बघायला असलं तर ते मला आवडत नाही. सगळे लेकरं समोर असावे, त्यांचा पोटभर विकास व्हावा ही माझी इच्छा आहे. पण ही परिस्थिती आता आलेली आहे जिल्ह्यात. ही जिल्ह्यातली परिस्थिती केवळ आणि केवळ समोरच्या उमेदवारांकडे नुसता नाही, ते पण भाषणात म्हणायची हिंमत नाही होणार, कानात म्हणतात, गावात जाऊन दोन चार दोन चार लोकांत बोलतात आणि हे लोक काही करू शकत नाही. अहो ते ज्या खात्याचे सभापती होते त्या खात्याचे मंत्री नाही आलेले आणि त्यांनी कसं काम केलं, मी कसं काम केलं याची तुलनाच होऊ शकत नाही. आता या जिल्ह्याला ही संधी परत येणार नाही. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी परत प्रधानमंत्री होणार, ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. मग आपल्या जिल्ह्याने मागं का राहायचं? परळींनी केलेल्या चुकीमुळे तुम्हाला कोण मेसेज येणं बंद झालं की नाही? रोज परळीचे लोक आमचं आमच्याकडे झालं, आमच्याकडे तशी परत वेळ आपल्याला आणायचीच नाही. मी विजयीच होणार, गणितच तसं आहे, मी विजयीच होणार आहे. फक्त त्या विजयाचा शिलेदार व्हायचंय, त्या विजयाचा भागीदार व्हायचंय, हे तुमच्या हातात आहे. आता इथे सगळे गोरमाटी म्हणून हात वर केले, सगळे गोरमाटी रे, कोण कोण गोरमाटी सांगा मला. सगळे आहेत ना तुम्ही, मग काय तुम्हाला प्रॉब्लेम एवढं कसं काय? सगळे गोरमाटी भाषेत बोलताय, सगळे तांडे, तांड्याला स्वतंत्र दर्जा देण्याचा निर्णय तुमच्या लेकीने घेतलाय. किती तांडे मुक्त झाले त्याच्यामध्ये किती सगळ्या तांड्यांपर्यंत मुख्यमंत्री ग्राम सडक योजना पोहोचली पाहिजे असे निकषच बनवले प्रत्येक तांड्यापर्यंत मुख्यमंत्री ग्राम सडक योजना. आणि हे येणाऱ्या काळात जर संधी मिळाली तर एक तांडा हे तांडा नसून एक गाव एक विकसित गाव असा त्याचा विकास केल्याशिवाय राहणार. या ऊसतोड कामगारांचं, या ऊस तोडणाऱ्यांचं, कष्ट करणाऱ्यांचं भविष्य बघायचं असेल तर या जिल्ह्यात रोजगार पाहिजे. रोजगार नाही म्हणून लाखो लोक जातात. किमान 10,000 लोकांना रोजगार मिळेल असा उद्योग या जिल्ह्यात आणणार आहे आणि त्याच्यासाठी आपल्या सर्वांना माझ्या पाठीशी उभं राहायचं. मी तुम्हाला हात जोडून नम्र विनंती करते, येणाऱ्या 13 तारखेला आपल्या लेकीला आशीर्वाद द्या, माझी ओटी मतांनी भरा, माझ्यावर कर्ज करा तुमच्या मतांचं, त्याची परतफेड की मी विकास करूनच देईन. आणि बिनधास्त राहा. ज्याला मत टाकायचे त्याच्याकडे कारण नाही. तो मी मागासलेल्या समाजाचे भले तरी माझं मन मागासलेलं नाही. ज्याचा विचार तसा असेल तो मागासलेल्या विचारांचा माणूस आहे, जो जातीपातीचा विचार करून मतदान करेल. खरा तो गरीब कष्टकरी आहे, तो विकासाचा विचार करून मतदान करेल. त्याच्यासमोर माझा 10 वेळा सलाम, 10 वेळा त्याच्यासमोर मी नतमस्तक आहे. त्यामुळे अत्यंत अभिमान ठेवून, स्वाभिमान ठेवून, पाठीचा कणा ताठ घ्या, कुणासमोर झुकायचं नाही, कुणासमोर लुकायचं नाही आणि आपण कष्ट करायला थकायचं नाही. प्रचंड मताने निवडून येण्यासाठी कंबर कसा. एक मत झालं जोडता आलं तर जोडा, 5 जोडा, 10 जोडा, 20 जोडा, अशी मतांची जोड करून आपण आपल्या ताईला द्या. तुमच्या मतांचा मी पूर्णपणे न्याय करेन हा शब्द तुम्हाला देते आणि माझ्या वाणीला विराम देते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.